नमस्कार. यश, सक्सेस, आपण सगळेच याच्या मागे असतो, नाही का? पण कधी कधी ना एक खूप छोटीशी पण तितकीच महत्वाची गोष्ट आपण विसरतो आणि ती म्हणजे स्वावलंबन. आज आपण एका छोट्याशा पण खूप छान गोष्टीतून पाहणार आहोत की ही स्वतःवर अवलंबून राहण्याची सवय यशाचा पाया कशी बनते. ओके, तर सगळ्यात आधी आपण या शब्दालाच समजून घेऊया, स्वावलंबन. आपण हा शब्द खूप वेळा ऐकतो, पण नक्की काय आहे हा स्वावलंबन? याचा नेमका अर्थ काय होतो? सोप्पा आहे. स्वावलंबन म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवणं, म्हणजे स्वयंपूर्ण होणं. ही फक्त एक सवय नाहीये, तर ही एक ताकद आहे. इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर ठामपणे उभं राहण्याची ताकद. पण मग प्रश्न येतो की इतकी साधी सवय यशाची गॅरंटी कशी काय देऊ शकते? वाटतं ना असं? तर याचं उत्तर ना एका छोट्याशा गोष्टीत लपलेलं आहे. चला तर मग ऐकूया ही गोष्ट, एका प्रवासाची गोष्ट, जी आपल्याला स्वावलंबनाची खरी ताकद दाखवून देईल. तर गोष्ट अशी आहे. एक माणूस होता, तो कामासाठी दुसऱ्या शहराकडे चालला होता. आता प्रवासात त्याला काही लोक भेटले, जे त्याच्याच दिशेने निघाले होते. त्यांच्या ग्रुपमध्ये काही जण चालत होते, तर काही घोड्यांवर बसून प्रवास करत होते. सगळेजण गप्पा मारत, हसत खेळत प्रवास करत होते आणि तितक्यात काय झालं, एका घोडेस्वाराच्या हातातून त्याचा चाबूक सटकन खाली पडला. आणि इथूनच गोष्टीला एक वेगळं वळण मिळतं. बघूया त्या घोडेस्वारानं काय निर्णय घेतला.
चाबूक खाली पडलेला बघून त्याच्यासोबत चालणाऱ्या एका प्रवाशाला दया आली. तो लगेच पुढे झाला आणि म्हणाला, अहो, तुम्ही नका उतरू घोड्यावरून, थांबा, मी उचलून देतो तुमचा चाबूक.
पण कमालच झाली, त्या घोडेस्वाराने अगदी नम्रपणे ती मदत नाकारली. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? एवढ्या छोट्याशा कामासाठी कोणी मदत करतंय तर ती का नाकारावी?
त्याने फक्त नाही म्हटलं नाही, तर तो अगदी आरामात घोड्यावरून खाली उतरला, चालत पुढे गेला, खाली वाकला आणि आपला चाबूक त्याने स्वतःच्या हाताने उचलला. त्याचं हे वागणं थोडं वेगळं वाटू शकतं, पण खरं तर यातच यशाचं एक मोठं रहस्य दडलं होतं. चला, आता तेच रहस्य उलगडूया.
आता ज्याने मदत ऑफर केली होती त्याला काही हे पटेना, त्याला राहवेनाच. त्याने शेवटी विचारलंच त्या घोडेस्वाराला, एक विचारू का? एवढं लहानसं काम होतं, त्यासाठी तुम्ही माझी मदत का नाही घेतलीये? आणि या प्रश्नावर त्या घोडेस्वाराने जे उत्तर दिलं ना, तेच या पूर्ण गोष्टीचं सार आहे. तो अगदी शांतपणे म्हणाला, जेव्हा आपण घोड्यावर असतो तेव्हा आपल्या चाबुकाची जबाबदारी ही आपलीच असते. प्रत्येक बाबतीत जेव्हा आपण स्वतःवर अवलंबून राहू ना, तेव्हाच यशाची खात्री बाळगता येते. किती साधा आणि सरळ मुद्दा आहे, नाही का? जबाबदारी आपली तर कामही आपलंच असलं पाहिजे.
तर मग काय शिकलो आपण या छोट्याशा गोष्टीतून? काय आहे या गोष्टीचं तात्पर्य?
एकच पण खूप शक्तिशाली गोष्ट, स्वावलंबनाची ताकद. या कथेचा संदेश अगदी स्पष्ट आहे. खरं यश दुसऱ्यांवर अवलंबून राहून मिळत नाही, तर स्वतःची जबाबदारी स्वतः स्वीकारल्यानेच मिळतं. म्हणजे बघा, यशाचा मार्ग खरं तर तीन सोप्या स्टेप्समध्ये सांगता येतो. स्टेप नंबर वन, इतरांवर अवलंबून राहणं सोडा. स्टेप नंबर टू, स्वावलंबनाला आपलंसं करा, स्वतःवर विश्वास ठेवा. आणि मग येते स्टेप नंबर थ्री, यश आपलंच आहे हे नक्की. आणि हो, ह्याची सुरुवात कुठल्या तरी मोठ्या गोष्टीने नाही होत, तर त्या घोडेस्वारासारखी छोट्या छोट्या कामांमधूनच होते. आता थोडा विचार करूया. त्या घोडेस्वारासारखंच आपल्या आयुष्यात सुद्धा असे कितीतरी चाबूक खाली पडत असतात. म्हणजे आपल्या छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या, आपली कामं. आपण काय करतो? आपण ते स्वतः उचलतो की कोणीतरी मदत करेल याची वाट बघत बसतो? जाता जाता हा एक प्रश्न स्वतःसाठी आहे. आपल्या आजच्या आयुष्यात असं कोणतं क्षेत्र आहे जिथे थोडं जास्त स्वावलंबी बनून खरं यश मिळवता येईल? विचार करण्यासारखा प्रश्न नाही का?